तर दसरा मेळाव्याच्या तयारीवरून सध्या दोन्ही शिवसेनांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. खासदार Sanjay raut यांनी उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या शिवसेनेवर टीका केली आहे. शिंदेंच्या पक्षाने आपला दसरा मेळावा Ahmedabad, Surat किंवा Baroda ला घ्यावा, तसंच त्यांच्या मेळाव्याला प्रमुख प्रवक्ते म्हणून Jay shah किंवा अमित शहांना बोलवावं, अशी उपरोधिक सूचना ही राऊतांनी केली आहे. त्यांच्या या वक्तव्यावर भाजपचे Navnath ban यांनी भाष्य केलं. राऊतांनी Jay shah यांचं नाव घेऊ नये, तुमच्या दसरा मेळाव्याला Rahul gandhi किंवा Owaisi ना बोलवावं, असं आव्हान बन यांनी दिलं.
शिंदेंचा दसरा मेळावा मागे सुद्धा सांगितलं, त्यांनी तो Ahmedabad ला किंवा Surat ला घेतला पाहिजे, गेला बाजार Baroda ला घेतला पाहिजे आणि त्यांच्या त्या मेळाव्याला महनीय प्रवक्ते म्हणून Jay shah किंवा अमित शहांना बोलवायला पाहिजे. तुम्ही कोण आहात? आता मी चित्र पाहत होतो, काही भगवी शाल वगैरे घेऊन बाळासाहेब ठाकरेंसारखे असे वगैरे फोटो आहेत त्यांचे, हा असे वगैरे. आता फक्त मीच Balasaheb thackeray एवढंच एक सिनेमा काढायचा बाकी आहे त्यांचा लोकांना, मीच Balasaheb thackeray एवढंच ते आता सांगायचे बाकी आहे.
ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून उबाठा गटानं वंदनीय Balasaheb thackeray यांचे विचार सोडून दिलेत आणि हिरवी पिल्लावळ माजवण्याचा प्रयत्न Sanjay raut आणि उबाठा गट यांच्याकडनं केला जातोय, त्यामुळं माझं Sanjay raut यांना आव्हान आहे, तुम्ही Jay shah किंवा अमितभाई शहा यांचं नाव घेण्यापेक्षा तुमच्या दसरा मेळाव्याला असदुद्दीन Owaisi ना बोलवा, तुमच्या दसरा मेळाव्याला Sajjad नोमानींना बोलवा आणि तुमच्या दसरा मेळाव्याला कमी पडलं तर Rahul gandhi यांना देखील बोलवा.